नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री कोण आहेत? तर गजेंद्र सिंह शेखावत हे आहेत. प्रश्न क्रमांक दोन, सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हे ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा उपविजेता कोण ठरला आहे? तर महेंद्र गायकवाड हे ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणारा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर सचिन तेंडुलकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये किती राहण्याचा अंदाज आहे? तर सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ एवढा आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुलीत राज्याच्या यादीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर तेलंगणा हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सात, स्वतःच्या सर्वाधिक करवसुली करणाऱ्या राज्याच्या करवसुलीच्या यादीत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? तर चौथा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनला आहे? तर तिसरा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने लाडली बहना निवास योजना सुरू केली आहे? तर मध्य प्रदेशने केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, दोन हजार पंचवीस या वर्षात कोणाला वायुसेना पदकाने सन्मानित करण्यात आले आहे? तर अक्षय सक्सेना यांना करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा, महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली होती? तर वर्धा येथे आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली होती? तर अहिल्यानगर येथे आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक चौदा, महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेती कोण आहेत? तर भाग्यश्री फंड ह्या आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता कोण? तर पृथ्वीराज मोहोळ हे आहेत. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर संजय सिंह हे आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी संघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रामदास तडस हे आहेत.
प्रश्न क्रमांक अठरा, टाटा स्टील मा मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर आर प्रज्ञानंद हे ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरे राज्य कोणते बनले आहे? तर कर्नाटक बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याचा पुरुष खो खो संघाने सुवर्णपदक पटकावले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने पटकावलेले आहे. न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आले? तर माउंट तारानाकी यांना करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेत कोणी मांडला? तर निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसनुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? तर बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख. प्राचीन ग्रंथाचे जतन व सर्वेक्षण करण्यासाठी कोणते अभियान राबविण्यात येणार आहे? तर ज्ञान भारत राबविण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? तर महाबळेश्वर येथे होणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपया किती नीचांकी पातळीवर आला आहे? तर अठरा पॉईंट सतरा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? तर त्रिवेणी यासाठी. प्रश्न क्रमांक तीन, फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात शक्तिशाली देशाची क्रमवारी जाहीर केली असून भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर बाराव्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सान्वी देशवाल हिने कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, कोणत्या राज्याने सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केले आहे? तर महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक चौतीस, एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर अशोक राणा यांची निवड झालेली आहे.
प्रश्न क्रमांक छत्तीस, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारात सांघिक सुवर्णपदक जिंकले आहे? तर योगासनामध्ये जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस कोणत्या संघाने जिंकली? तर साची रट बंगाल टायगर्स यांनी जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, पहिली महिला हॉकी इंडिया लीग स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस कोणत्या संघाने जिंकली? तर ओडिसा वॉरियर्स यांनी जिंकलेली आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने राज्यात समान नागरी कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केली आहे? तर गुजरात या राज्याने केलेली आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे हे जगातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर आंध्र प्रदेश बनलेले आहे. तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशात अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली आहे? तर फिलिपाईन्समध्ये लागू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, चमन अरोडा यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला? तर डोंगरी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असण्याचा आदेशावर स्वाक्षरी केली आहे? तर अमेरिकेने केलेली आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कोणत्या देशाने अमेरिकेचे अनुसरण करून संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? तर इस्रायलने केलेली आहे. प्रश्न क्रमांक छेचाळीस, कोणत्या देशाचे चलन एक डॉलरला साडेआठ लाख रियाल इतक्या विक्रमी नीचांकावर घसरले आहे? तर इराणने. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सध्या चर्चेत असलेले डीपसीक हे कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप कोणत्या देशाचे आहे? तर चीन या देशाचे आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, कोणता देश कृषी रसायनांचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश ठरला आहे? तर आपला भारत देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताचा सलामीवर फलंदाज Abhishek Sharma I C C T twenty रँकिंगमध्ये कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, ग्लोबल पीस समिट दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर दुबई येथे होणार आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, कोठे सुरू करण्यात येणाऱ्या असल्याची घोषणा करण्यात आली आहे? तर नाशिक येथे. प्रश्न क्रमांक बावन्न, अडतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? तर फरीदाबाद, हरियाणा येथे केलेला आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत टेनिसमध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने कोणत्या राज्याला पराभव करून सांघिक सुवर्णपदक जिंकले आहे? तर गुजरात.
प्रश्न क्रमांक चोपन्न, I V F तंत्रज्ञानाचा वापर करून कोणत्या प्राण्याचा भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आले आहे? तर कांगारू या. प्रश्न क्रमांक पंचावन्न, Pinaka multiple rocket launch system कोणत्या संस्थेने विकसित केली? तर डी आर डी ओने विकसित केलेली आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, Pinaka multiple rocket launch system कोणत्या संस्थेने विकसित केली? तर डी आर डी ओने विकसित केलेली आहे. प्रश्न क्रमांक छप्पन, रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरला आहे? तर दुसरा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणाऱ्या फलंदाजामध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर शाहिद अफ्रिदी हे आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याची धावपटू सुदेष्णा शिवणकर हिने कोणते पदक जिंकले? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस सिरसेने कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक साठ, नुकतेच एन बिरेन सिंह यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे? तर मणिपूर या राज्याच्या. प्रश्न क्रमांक एकसष्ट, फ्रान्समध्ये होणाऱ्या दोन दिवसीय ए आय शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहे? तर नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक बासष्ट, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे? तर ओडिसा या राज्याने केलेली आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, एफ I F एने नुकतेच कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केले आहे? तर पाकिस्तानला केलेले आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे उपस्थित करण्यात येणार आहे? तर लोणार येथे करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, अड अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमणने कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, सॅम न्युजोमा यांचे निधन झाले, त्यांना कोणत्या देशाचे राष्ट्रपती मानले जाते? तर नामिबिया या देशाचे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, कोणत्या देशाचा क्रिकेट खेळाडू मॅथ्यू ब्रीट्झके यांचे आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामान्य पदार्पणात सर्वाधिक धावांची खेळी करण्याचा विश्व विक्रम केला आहे? तर दक्षिण आफ्रिकाने. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, सायक्लोन दोन हजार पंचवीस संयुक्त सैन्य अभ्यास हा भारत व कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला? तर इजिप्त या करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, नवाफ सलाम यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर लेबनॉन या. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? तर अर्जेंटिना.
प्रश्न क्रमांक बहात्तर, कोल्ड ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिले गाव कोणते बनले आहे? तर पेडगाव बनलेले आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणत्या कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, कोणत्या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे? तर अमेरिकाने घातलेली आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, उत्तराखंड सरकारने राज्यातील किती जिल्ह्यातील प्रत्येक एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले? तर तेरा जिल्ह्यातील. प्रश्न क्रमांक शहात्तर, दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर कार्लोस अल्कराज यांनी. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, पंकज अडवाणीने भारतीय स्कूनर चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, पॅरा आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकले? तर सहा पदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, थाईपुसम दोन हजार पंचवीस उत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला? तर तामिळनाडू या राज्यामध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक ऐंशी, पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर विराट कोहली. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, I C C champions trophy स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूंची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली? तर शिखर धवन यांची करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण ठरली आहे? तर तशगोप गेला ह्या ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, I P L दोन हजार पंचवीससाठी आर सी बीने कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर रजत पाटीदार यांची केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर एकनाथ शिंदे यांना. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारी देशाच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर शहाण्णव्या. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात सर्वाधिक कमी भ्रष्टाचार झाला आहे? तर डेन्मार्कमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये एकशे ऐंशी देशांच्या यादीत कोणत्या देशात सर्वाधिक भ्रष्टाचार झाला? तर दक्षिण सुदान. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, आशियाई बॅडमिंटन मिश्र अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात सुरू झाली आहे? तर चीन या देशामध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, देशातील पहिले हनी पार्क कोठे उभारण्यात आले? तर महाबळेश्वर येथे. प्रश्न क्रमांक नव्वद, अमेरिका भारताला कोणते अत्याधुनिक विमान देणार आहे? तर एफ पस्तीस हे देणार आहे.
प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, टाटा सन्सचे चेअरमॅन एन चंद्रशेखर यांना कोणत्या देशाने नाईटहूड पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर ब्रिटन. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, अणुऊर्जेची सर्वाधिक निर्मिती करणारा देश कोणता आहे? तर अमेरिका. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, अणुऊर्जेचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता आहे? तर फ्रान्स. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, चौदा वर्षाखालील शालेय राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धा कोणत्या राज्यात होत आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, वुमन्स प्रीमियर लीग I P एलचा तिसरा सीझन कोणत्या कालावधीत होणार आहे? तर चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर मनसूर अल मनसूर यांनी जिंकलेला आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्यात सामन्याला कधीपासून सुरू होत आहे? तर बावीस मार्च. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, पहिला जंगल बेल्स पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर भावना मेनन यांना. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, ब्रिक्स दोन हजार पंचवीस परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर ब्राझील या देशामध्ये होणार आहे. प्रश्न क्रमांक शंभर, आयकर विधेयक दोन हजार पंचवीसचा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समितीची स्थापना केली आहे? तर बैजयंत जय पांडा यांच्या. प्रश्न क्रमांक एकशे एकावन्न सॉरी एकशे एक, एकाहत्तरवी राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर हरियाणा येथे. प्रश्न क्रमांक एकशे दोन, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली? तर पश्चिम बंगालने केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे तीन, आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे आंतरराष्ट्रीय महिला संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर बंगळुरू येथे करण्यात आलेले आहे, बंगळुरू येथे. प्रश्न क्रमांक एकशे चार, आठव्या हिंदी महासागर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर ओमन येथे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे पाच, भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ज्ञानेश कुमार यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, ज्ञानेश कुमार यांची भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर सव्वीसवे. प्रश्न क्रमांक एकशे सात, केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी कोणाची निवड झाली आहे? तर विवेक जोशी यांची झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे आठ, देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला कोठे तयार करण्यात आलेला आहे? तर पुणे येथे. प्रश्न क्रमांक एकशे नऊ, नववी ग्लोबल बिझनेस समिट दोन हजार पंचवीस कोठे होत आहे? तर नवी दिल्ली येथे होत आहे. प्रश्न क्रमांक एकशे दहा, राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पुन्हा नव्याने पायभरणी कधी करण्यात आली? तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला.
प्रश्न क्रमांक एकशे अकरा, दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रेखा गुप्ता यांची करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे बारा, महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यात मंजुरी दिली आहे? तर सहावा. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, कोणत्या देशात कवी तिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर फिलिपाईन्स येथे. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, भारतीय महासागर संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? तर ओमन येथे. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, भारताचे इजिप्तमधील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सुरेश के रेड्डी यांची. प्रश्न क्रमांक एकशे सोळा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे सतरा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्घाटक म्हणून उपस्थित राहणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरले आहे? तर दुसरे ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठरा, आशियाई स्कूनर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? तर पंकज अडवाणी यांनी. प्रश्न क्रमांक एकशे एकोणीस, केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही नागेश्वर यांचा कार्यकाळ कधीपर्यंत दोन वर्षासाठी वाढविला आहे? तर मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत. भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकशे चार एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये किती वेग टप्पा पूर्ण केला आहे? तर दोनशेचा टप्पा पूर्ण केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, B B C sports woman of the year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर मनु भाकर यांनी. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, जागतिक मातृभाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर एकोणीस फेब्रुवारीला. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, आशियन कप दोन हजार पंचवीस टेबल टेनिस टुर्नामेंटचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर चीनमध्ये. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, एकदिवसीय क्रिकेटमध्ये अकरा हजार धावांचा टप्पा पूर्ण करणारा चौथा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर रोहित शर्मा ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस, नववी आशिया आर्थिक संवाद परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पुणे येथे. प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस, आशी I C C championship दोन हजार पंचवीसमध्ये भारत पाकिस्तान सामना कोणत्या देशाने जिंकला? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून कोणत्या गावाला बहुमान मिळाले आहे? तर पारपार या गावाला. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावीस, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून बहुमान मिळणारे पारपार हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस, कोणत्या भारतीय महिलेची टाईम मासिकाने वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस यादीमध्ये निवड केली आहे? तर पौर्णिमा देवी बर्मन यांची. प्रश्न क्रमांक एकशे तीस, कोणत्या राज्याच्या फॉरेस्ट प्रोजेक्टला पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? तर नागालँडला.
प्रश्न क्रमांक एकशे एकतीस, दक्षिण आफ्रिकेत होत असलेल्या जी ट्वेंटी देशाच्या परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित आहे? तर एस जयशंकर. प्रश्न क्रमांक एकशे बत्तीस, एफ बी आय या अमेरिकेच्या तपास यंत्रणेच्या संचालकपदी कोणत्या भारतीय व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली आहे? तर काश पटेल यांची करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे तेहतीस, मेमरी लिंक विश्वविजेतेपद दोन हजार पंचवीस कोणी जिंकले? तर विश्व राजकुमार यांनी. प्रश्न क्रमांक एकशे चौतीस, पंतप्रधानाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शक्तिकांत दास यांची करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे पस्तीस, कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित करण्यात आले आहे? तर मॉरिशसचे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे छत्तीस, Global Conference of Meditation Leaders कार्यक्रम कोठे पार पडला? तर मुंबई येथे. प्रश्न क्रमांक एकशे सदतीस, I C C तर्फे दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू आणि सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू हे प्रदान करण्यात आले आहे. तर जसप्रीत बुमराह यांना. प्रश्न क्रमांक एकशे अडतीस, विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये चौदा हजार धावा करणारा जगातील कितवा फलंदाज ठरला आहे? तर तिसरा. प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस, देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून ते कधी सुरू करण्यात आले आहे? प्रश्न क्रमांक एकशे चाळीस, आंतरराष्ट्रीय कला महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर हैदराबाद येथे. प्रश्न क्रमांक एकशे एक्केचाळीस, महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभमेळा होणार आहे? तर दोन हजार सत्तावीसला होणार आहे. प्रश्न क्रमांक एकशे बेचाळीस, भारतीय नौदलाने I N S Guldar हे जहाज कोणत्या राज्याला दिले आहे? तर आपल्या महाराष्ट्राला दिलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेचाळीस, टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीससाठी सर्वोत्तम पन्नास शहरांच्या यादीत कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? तर केपटाऊन हे शहर आहे. प्रश्न क्रमांक एकशे चौवेचाळीस, टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीससाठीच्या सर्वोत्तम पन्नास शहरांच्या यादीत मुंबईने कितवे स्थान मिळवले आहे? तर एकोणपन्नासवे स्थान मिळवलेले आहे. प्रश्न क्रमांक एकशे पंचेचाळीस, एन सी एस आय सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना. अलिआय लिंगांग महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर आसाम या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक एकशे सत्तेचाळीस, महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीत किती हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आहे? तर तीन हजार रुपये. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, कोणत्या प्रेरणादायी गीताला महाराष्ट्र राज्यात प्रेरणागीत पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे? तर अनादी मी अंत मी या. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, C E O of the year वर्ल्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर समीर कनोडिया यांना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे पन्नास, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर संतोष दानवे यांची निवड झालेली आहे.
प्रश्न क्रमांक एकशे एकावन्न, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर राहुल कुल यांची झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे बावन्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्मसंरक्षण हा युद्ध सराव सुरू झाला? तर जपानमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न, झुमोरी झुमोईर बिन बिनंदिनी कोणत्या देशाचे पारंपरिक नृत्य आहे? तर आसामचे. प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न, भारतातील पहिले अंडर वॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न, सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर सौरभ घोषाल यांनी जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे छप्पन, भारत आणि कोणत्या देशाने नवीन बॉर्डरलाईन स्थापित केली आहे? तर बांगलादेशने केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न, नुकतेच कविश्रेष्ठ कुसुमाग्रजाचे गाव सिरवाडे वणी हे गाव कोणते गाव म्हणून घोषित करण्यात आले? तर कवितांचे गाव म्हणून. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न, कोणत्या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभ मेळा पार पडला? तर तेरा जानेवारीला ते सव्वीस जानेवारीला पडलेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ, I C C champion ट्रॉफीमध्ये कोणता खेळाडू सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरला आहे? तर इब्राहिम जादरान. प्रश्न क्रमांक एकशे साठ, कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केला? तर आपल्या भारताने केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.